नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, झणझणीत अशी मटकीची आमटी. चला तर सुरुवात करूया. इथं मी मटकीला घरीच मोड आणलेले आहेत. याची रेसिपीसुद्धा मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यासाठी साहित्य मी घेतलेलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, थोडंसं आलं लसूण घेतलेलं आहे, 4 लसणाच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पहिल्यांदा इथं कुकरमध्ये मी मटकी जी आहे ती मी भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवर एक 7 ते 8 मिनिट मी मटकी इथं भाजून घेणार आहे. मटकी अशी व्यवस्थित भाजून घ्यायची, जास्त भाजायची नाहीये. आता इथं मटकी बघा भाजून झालेली आहे बघा. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. काढून घेतली मी एका प्लेटमध्ये. याच्यानंतर मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये मी आता पहिल्यांदा तेल घालते. कुकरमध्ये पटकन होते मटकीची आमटी. तर इथं पहिल्यांदा मी अर्धा चमचा मोहरी घालते. त्याच्यानंतर मी पाऊण चमचा इथं जिरं घालणार आहे. त्याच्यानंतर मी इथं कढीपत्ता घालते. आता याच्यानंतर मी इथं लसूण आणि आलं ठेचून घालणार आहे. आता आलं लसूण पहिल्यांदा मी इथं तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता याच्यानंतर मी बारीक चिरलेला जो कांदा आहे तो याच्यामध्ये घालते. आता इथं कांदासुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजत आला की याच्यानंतर मी टोमॅटो घालते भाजायला. आता टोमॅटोसुद्धा कांद्याबरोबर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
आता याच्यानंतर मी इथं चवीनुसार मीठ घालणार आहे. मिठामुळं टोमॅटो आपला जो आहे तो मऊसूत शिजला जातो, त्याच्यामुळं मी मीठ घातलेलं आहे इथं. हे सगळं मिश्रण आपलं व्यवस्थित भाजून होणार आहे आता मिठामुळं. आता याच्यानंतर मी अर्धा चमचा इथं हळद घालते, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालते मी. त्याचबरोबर इथं मी कांदा लसूण मसाला घालते. इथं मी कांदा लसूण मसाला 1.5 चमचा घातलेला आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता कांदा लसूण मसाला आहे तो सुद्धा मी व्यवस्थित असा परतून घेणार आहे तेलामध्ये. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर जी मटकी भाजली होती ती याच्यामध्ये मी घालणार आहे. आता मटकी जी आहे ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. आता याच्यात मी अंदाजानुसार पाणी घालणार आहे, कारण अजून मटकी आहे ते आपल्याला शिजवायचे आहे. इथं मी अंदाजानुसार पाणी घातलेलं आहे. आता हे मी मिक्स करून घेते. आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी आता याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट जे आहे ते इथं मी 2 ते 2.5 चमचे घातलेलं आहे, कारण शेंगदाण्याच्या कुटाने आपली मटकीची जी आमटी आहे ती एकजीव व्यवस्थित होते आणि टेस्टलासुद्धा खूप सुंदर लागते. आता मी कुकरला झाकण लावून घेणार आहे. आपली ही जी मटकीची आमटी आहे कुकरला मी 2 शिट्ट्यात बनवणार आहे. इथं कुकरच्या मी 2 शिट्ट्या करणार आहे. आता इथं आपली कुकरमध्ये मटकीची आमटी तयार झालेली आहे. हे बघा, आता मी झाकण उघडलेलं आहे. आपली इथं मटकी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मटकी बघा पूर्णपणे शिजलेली आहे. अशी ही मटकीची आमटी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी सर्व केलेली आहे. बघा खूप सुंदर लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.